पुढची बातमी पाहूयात. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक अत्यंत महत्त्वाचं असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये आता सध्या दर्शनासाठी आवश्यक असलेले ऑनलाईन पास चक्क दोनशे रुपयांच्या जागी आता हजार रुपयांना विकण्याचा प्रकार आता समोर येतोय आणि याच प्रकरणाचा पर्दाफाश झाला असून त्र्यंबकेश्वर पोलिसांनी या प्रकरणामध्ये आता गावातील पाच जणांच्या टोळीला सुद्धा अटक केली. पाहूयात या संदर्भातला जय महाराष्ट्राचा रिपोर्ट.
त्र्यंबकेश्वर देशभरातल्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक, सिंहस्थ कुंभमेळ्याचं पवित्र स्थान, गोदावरी नदीचं उगमस्थान. त्यामुळे दरवर्षी श्रावणात लाखो भाविक दर्शनासाठी त्र्यंबकेश्वरात येत असतात. पण गर्दी इतकी असते की दर्शनासाठी भाविकांना तासनतास रांगेत राहावं लागतं. त्यामुळे भक्तांकडून पासेसचा पर्याय बघितला जातो. भक्तांची हीच गरज ओळखून पासेसचा गोरखधंदा काहींनी थाटला आणि भक्तांची लूट सुरू केली. मंदिर समितीच्या वेबसाईटवर दररोज दोन हजार पास वितरित केले जातात. यापैकी ऑनलाईन मिळणारे शंभर ते दोनशे पास हे आरोपी टोळीच्या सदस्यांकडून आधीच घेतले जात आणि नंतर गरजू भाविकांना अव्वाच्या सव्वा दराने ते विकले जात होते. या प्रकरणी तक्रार दाखल झाल्यावर पोलिसांनी या टोळीच्या मुसक्या आवळल्या आहेत.
त्यांच्या मोबाईलवर बघितल्यानंतर सोळाशे अठ्ठेचाळीस अशा प्रकारचे तिकीट ऑनलाईन त्यांनी आपल्या पद्धतीने दुसऱ्याच्या नावाने खोटे बारा अंकी तिकीट दाखल करून ते प्राप्त केले दिसून येत आहे. या अनुषंगाने इतर देखील काही लोकांनी अशा प्रकारची युक्ती वापरली असेल, त्याचा देखील सखोल तपास सुरू आहे.
मंदिर संस्थांच्या वेबसाईटमधील तांत्रिक त्रुटींचा फायदा घेत हा काळा बाजार सुरू होता. मंदिराच्या ऑनलाईन प्रणालीचा गैरफायदा घेऊन तयार केलेले पास मोबाईल आणि बनावट आयडीच्या सहाय्यानं भाविकांना दिले जात होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अटक करण्यात आलेले सर्व आरोपी त्र्यंबकेश्वर परिसरातलेच आहेत. घडलेल्या प्रकारानंतर मंदिर संस्थांनी त्वरित वेबसाईटमधील तांत्रिक त्रुटी दूर करण्याचं आश्वासन दिलंय.
चांगल्या पद्धतीने ते ताबडतोब तिकीट उपलब्ध व्हावं या अनुषंगाने केलं होतं. परंतु आमच्या असं लक्षात आलं की भारतभरातून जे भाविक येतात त्यांचं टू स्टेप व्हेरिफिकेशन जसं एअरपोर्टला होतं, तिरुपतीला होतं, पंढरपूरलाही काही अंशी त्यांनी केलेलं आहे. त्या धर्तीवर टू स्टेप आणि one to one B to B त्या व्यक्तीचं व्हेरिफिकेशन होणं अत्यंत गरजेचं आहे, हे आत्ता आमच्या लक्षात आलं. अध्यक्षांशी बोलून, सर्व विश्वस्तांशी बोलून, स्वतः त्या टेक्नॉलॉजीचा अभ्यास करून आणि त्याच्यामध्ये सगळे इम्प्लिमेंटेशन आणण्याचा शंभर टक्के प्रयत्न.
त्याच्यामधला आम्ही संबंधित ज्याचा ठेका दिलेला आहे या प्रोसेसिंग यंत्रणेला, तर त्यांनी त्याच्यामध्ये सुधारणा करून एक वर्षभर नव्हतं, परंतु काय असं की चोरी करणारा मनुष्य नवीन नवीन त्याच्यामध्ये लॅकुना शोधून वेगवेगळ्या प्रकारचे अवलंब करतो. तर आता एक वर्षभर काही तक्रार नव्हती. आता ही जी काही तक्रार आलेली आहे त्या तक्रारीची प्रसिद्धी माध्यमांनीच उघडकीस आणल्यामुळे शासनाने म्हणण्यापेक्षा पोलिसांनी अतिशय गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ पाच जणांना अटक केली आणि ते पुढील तपास करतात.
त्र्यंबकेश्वर पोलिसांनी तातडीनं कारवाई करत टोळीच्या मुसक्या आवळल्या आहेत. पण गेल्या सहा महिन्यांपासून हा प्रकार राजरोसपणे सुरू होता. त्यामुळे पोलिसांच्या कारवाईनंतर तरी भक्तांची लूट थांबणार का हे बघावं लागेल. किरण गोटूर, Jai Maharashtra news, Trimbakeshwar.